रंगपंचमी दिवशी चेष्टा जीवावर, वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्याला ढकलले विहिरीत. सदर घटनेचा भुदरगड पोलीस प्रशासनामार्फत आज शासकीय पंचनामा करण्यात आला. आयसीआरई कॉलेज गारगोटी इथे शिकत असणारा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृहात राहत असलेला फये धनगरवाडा येथील तानाजी भागोजी बाजारी हा रंगपंचमी दिवशी सुट्टी असल्याने दुपारी विहिरीवर कपडे धुण्यासाठी गेला होता. यावेळी रंगपंचमी खेळून अंघोळीसाठी आलेला आरोपी रोहित सुतार, राहणार गारगोटी, याने तानाजीला काठावर बसून कपडे कसली धुतोस, विहिरीत उडी मार असे म्हणून चेष्टा मस्करीने पाण्यात ढकलले. तानाजीला पोहता येत नसल्यामुळे तो पाण्यात बुडाला व मृत पावला. आरोपी रोहित सुतार विरोधात मृताचे चुलते सोनबा बाजारी यांनी गारगोटी पोलिसात फिर्याद दिली. सदर ठिकाणाहून आरोपी रोहित सुतार याने धूम ठोकली व पुण्याच्या दिशेने पलायन करत असताना काल भुदरगड पोलिसांनी त्याला साताऱ्यामध्ये पकडले. सदर घटनेचा आज शासकीय पंचनामा भुदरगड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक योगेश गोरे, पोलीस हवालदार राजू गाडीवड्ड यांनी शासकीय पंच नामदेव कोळसकर व सागर बेळवेकर यांच्या उपस्थितीत केला. यावेळी मृताचे चुलते सोनबा बाजारी उपस्थित होते. आरोपीला 2 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली असून पुढील तपास भुदरगड पोलीस करत आहेत.
PSI Yogesh Gore, Bhudargad police station. काल दिनांक 19 मार्च 2025, काल रंगपंचमीच्या दिवशी एक काही मुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह, मौनी विद्यापीठ गारगोटी येथील काही मुले इथं ह्या विहिरीवर हातपाय धुण्यासाठी आली होती. त्यातील त्याच्या अगोदर एक काही जण तिथं पोहत होते विहिरीवर. त्यातल्या एका मुलाने एक तानाजी बाजारी बाजारी म्हणून मुलगा आहे, त्याला ढकललं पाण्यामध्ये. ज्याने ढकललं त्याचं नाव रोहित सुतार असं आहे. त्यानुसार मग तो जो तानाजी बाजारे याला ढकललं, तो त्याला पोहता येत नसल्यामुळं तो मयत झाला विहिरीमध्ये बुडून. त्यामुळं सदर घटनेबाबत जे मयत झाला आहे त्याचे चुलते सोनबा बाजारी यांनी भुदरगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार आपण BNS कलम 105 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपीला तेव्हा आरोपी फरार झाला होता. आरोपीला आपण साताऱ्यामधून ताब्यात घेऊन, आरोपी हा पुण्याच्या दिशेने पळत होता, त्याला साताऱ्याच्या दिशेने साताऱ्यामध्ये ताब्यात घेऊन भुदरगड पोलीस ठाण्यास घेऊन अटक केली आहे. त्यास आज रोजी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी गारगोटी कोर्टात हजर केलं असून कोर्टाने 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड आरोपीचा मंजूर केला आहे. सदरबाबत अजून तपास चालू आहे. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार तसेच इतर साक्षीदारांकडे आणि तसेच पुरावा गोळा करण्यासंदर्भात प्रकरणाचा तपास चालू आहे.